प्रेक्षक हो, Chai Break Kattaमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण गेल्या दोन भागांमध्ये बेरोजगारी समस्या आणि संधी या विषयावर माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्या संदर्भात ज्या बेरोजगारी आहे ती समस्या कशी आहे आणि त्या समस्येला संधीत कसं परावर्तित करता येते या संदर्भातली आपण माहिती घेतलेली आहे. आज आपण एक सक्सेस स्टोरी बघणार आहोत. आपल्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत राहुल सेवा केंद्राचे संचालक राहूल चापके. आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की राहुलचा हा संचालक बनण्यापर्यंतचा प्रवास कसा सुरू झालेला आहे. राहुल, काय सांगता येईल की हा प्रवास कसा सुरू झाला?
श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अमरावती, तक्षशिला महाविद्यालय माजी विद्यार्थी राहूल चापके. मी महेंद्र कॉलनी येथे राहतो, अमरावती. त्यानंतर माझं इथे दुकान आहे तक्षशिला महाविद्यालयाजवळ, राहुल ग्राहक सेवा केंद्र. माझं जे शिक्षण आहे ते तक्षशिला महाविद्यालय ग्रॅज्युएशन BA झालेलं आहे इथे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे माझं MA झालेलं आहे. त्यानंतर मी कुठे शिक्षण करत असताना मला जॉब पण मिळाला नाही आणि जॉब मिळाल्यानंतर मी बिझनेस सुरू केला. बिझनेस सुरू असताना पहिले जे माझे पाऊल होते ते मी कुठं काम बघत होतो तेव्हा मला बँकेत जॉब मिळाला 3000 रुपये महिन्यानी. त्यानंतर मला त्यामध्ये 3000 रुपयामध्ये माझं होत नव्हतं, त्यामुळे मी बिझनेस सुरू केला. माझं तक्षशिला महाविद्यालयाच्या बाजूला एक दुकान होतं भाड्याने, ते आता तिथे मी 4 ते 5 वर्ष भाड्याने दुकानामध्ये काम करत होतो. त्यानंतर आता माझा स्वतःचा व्यवसाय मी सुरू केला तक्षशिला महाविद्यालयाच्या बाजूलाच. तिथे माझं आता स्वतःचं दुकान आहे आणि 4 लोकं माझ्याकडे कामाला आहे. 4 मुलींना मी 9,000 रुपये सॅलरी देतो. त्यामध्ये मला 30 ते 40 हजार रुपये वाचतात आणि त्यामध्ये गव्हर्नमेंटच्या कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून जेवढ्या काही गव्हर्नमेंटच्या सुविधा असते त्या मी लोकांपर्यंत पोहोचवतो आणि लोकांना त्याचा फायदा होते.
इतरांना जॉब देणारे तुम्ही झालेले आहात, तर काय भावना असते की एखादा बेरोजगार तुमच्याकडे फॉर्म भरण्यासाठी येतो, तुम्ही त्यांना कशी सेवा देता?
माझ्याकडे जर एखादा मुलगा जर आला आणि जर त्याला UPSCचा किंवा MPSCचा जर फॉर्म भरायचा राहिला तर मी त्याला फॉर्म भरून देतो. त्या व्यक्तीकडे जर समजा पैसे वगैरे नसेल तर मी त्याला म्हणत असतो, ज्यावेळेस तुम्हाला पैसे आले तुमच्याकडे तेव्हा जरी दिले तरी चालते, जर नसेल तरी चालते. आणि तो जर नोकरीवर लागला तर मला खूप चांगलं वाटते. आणि माझ्याकडे भरपूर मुलं अशी असतात गरीब, बाहेरगावाहून मुलं येतात, त्यानंतर अमरावतीवरून भरपूर मुलं येते, त्यांनाही मी ऑनलाईन फॉर्म भरून देतो आणि कधी कधी एखाद्या वेळेस वेळ लागते तर खूप वेळपर्यंत सुरू ठेवावं लागते सेंटर.
तर बेरोजगारीवर तुम्ही मात केलेली आहे. आजही अनेक मुलं आहेत की रोजगाराच्या शोधात आहेत, नोकरीच्या शोधात आहेत, त्यांना नोकरी मिळत नाही, त्यांना नैराश्य येते. अशा विद्यार्थ्यांना, अशा बेरोजगारांना तुम्ही काय संदेश देणार?
माझा प्रयत्न असा असेल की प्रत्येकाला मी सांगू इच्छितो की यश प्रत्येकालाच नाही मिळत. आपल्याला जर यश नाही मिळालं तर आपण खचून जायचं नाही. त्यामध्ये आपण काही ना काही करू शकतो. अभ्यास पण सुरू ठेवू शकतो आणि बिझनेस पण सुरू ठेवू शकतो. आणि तुम्ही पण प्रयत्न केले पाहिजे मला असं वाटते, तरच आपल्याला यश मिळेल.
तर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही कोणती बेसिक कौशल्य विकसित केली, कोणतं स्किल डेव्हलप केलं, त्यामुळे तुमचा बिझनेस डेव्हलप झाला?
माझं जे शिक्षण आहे ते माझं MA झालेलं आहे. त्यानंतर मी MSc IT वगैरे केलं आणि बाकीचं पूर्ण काम मी स्वतः शिकलो. आणि लोकांपर्यंत ज्या सुविधा आहे आणि लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करत आहे.
तर आपल्या ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून आपण कोणत्या कोणत्या सेवा बेरोजगारांना देता, नागरिकांना देता, या संदर्भातली माहिती काय सांगता येईल?
मी सगळ्या प्रकारचे ऑनलाईन फॉर्म भरून देतो. त्यानंतर जेवढ्या काही गव्हर्नमेंटच्या कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून उपक्रम राहते आणि शासनाच्या स्कीम राहते त्या लोकांपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि अमरावतीतून भरपूर काही ठिकाणचे लोकं येतात माझ्याकडे. त्यामध्ये मी नवीन खाते ओपन करून देतो, पैसे काढणे करून देतो, त्यानंतर पैसे पाठवणे, त्यानंतर सर्व प्रकारचे ऑनलाईन, त्यानंतर तक्षशिला महाविद्यालयाचे एक्झाम फॉर्म, पैसे भरून देणे त्यांच्या विद्यार्थ्यांचे, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म सगळ्या प्रकारचे, इलेक्शन कार्ड झालं, आयुष्यमान कार्ड झालं, ई श्रम कार्ड झालं, त्यानंतर गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या स्कीम राहते त्या सर्व पूर्ण कामं मी करतो.
प्रेक्षक हो, एखादा बेरोजगार व्यक्ती बेरोजगारांच्या भरोशावर आपला रोजगार उपलब्ध करू शकतो आणि बेरोजगारांना सुद्धा रोजगार देऊ शकतो. राहुलने एक लहानसं स्किल डेव्हलप केलं, ऑनलाईन फॉर्म भरण्याचं जे कॉम्प्युटरचं स्किल आहे आणि MSc ITचा कोर्स करून त्याने आपला स्वतंत्र व्यवसाय सुरू केलेला आहे. तो नोकरीच्या मागे न लागता त्यानं स्वतंत्र व्यवसाय करून आज तो 4 लोकांना रोजगार देणारा एक मालक झालेला आहे.
माझं नाव धनश्री नंदकुमार मोरे. मी माझं राहणार बडनेरा आणि मी इथे तक्षशिला महाविद्यालयाची स्टुडंट होती. आणि तसं माझं एज्युकेशन्स ग्रॅज्युएशन पण इथेच झालं आणि माझं PGसुद्धा इथेच झालं विथ मास्टर ऑफ कॉमर्समध्ये. आणि तसेच माझे फॉर्म वगैरे पण भरणे माझ्या राहुल ग्राहक सेवा केंद्रामध्येच होतं. त्याच्यामुळे खूप साऱ्या अशा गोष्टी होत्या की जेणेकरून दादाकडनं खूप दिसायला आणि शिकायलासुद्धा मिळालं. आणि तसंच इथे बऱ्याचशा छोट्या गोष्टीपासून मला शिकायला मिळालं. तर माझ्याकडे तसं असं काहीच नव्हतं ना, एक्सपिरियन्ससुद्धा नव्हता, तरीही सुद्धा भरपूरशा गोष्टी अशा होत्या की त्यांच्याकडनं शिकायला मिळालं मला आणि त्यांनी संधी दिली, ही खूप मोठी गोष्ट आहे. मी सध्या नव्याने स्टार्ट केलं त्यांच्याजवळ आणि मला पेमेंट वगैरेसुद्धा खूप कमी होता. त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू करता करता मला इथे 2 वर्ष कंप्लीट झाले.
तर राहुल, या स्टुडिओमध्ये आपण आलात, आपले आभार, धन्यवाद.
चाय ब्रेक कट्टामध्ये मला सरांनी संधी दिली आणि संस्थेने एक संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचे सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.